महामुने मशिनरी, विश्वासाचं नाव 1980 पासून. भारताचे क्रमांक 1 पीठ गिरणी नटराज आटा चक्की. 10 लाख समाधानी कुटुंबाचा विश्वास आणि तुमचंही हेल्थ पार्टनर. नवीन आगमन, नटराज शक्ती आलेजा आटा चक्की. आता फक्त 17,990 पासून सुरू, तर प्रीमियम मॉडेल आलेजा 31,990 पर्यंत. घरचं हेल्दी ताजं पीठ आता घरातच. व तसेच इतर कंपन्यांच्या आटा चक्क्या 11,000 पासून सुरू. एकदा अवश्य भेट द्या. महामुने मशिनरी, विश्वासाचं नाव 1980 पासून. यांचे वैशिष्ट्ये: स्टोन ग्राइंडिंग टेक्नॉलॉजी, पारंपरिक व आरोग्यदायी दळण, auto feeder system, hassle free पीठ दळण, cold press serrated impeller, maximum feeding capacity, hi tech inbuilt vacuum cleaner, deep cleaning करता powerful suction, audio voice guide with music, smart आणि युजर फ्रेंडली अनुभव, microprocessor based control panel, smart electronic operation, iron free grinding, pure and safe पीठ, easy chamber lock system, effortless locking and unlocking, modern design plus compact look, घरच्या डेकोर मध्ये परफेक्ट फिट.
आपकी सेफ्टी के लिए मेन डोर बंद करें.
इंडियाज नंबर 1 आटा चक्की, डॅनिश टेक्नॉलॉजीने बनलेली, fully automatic and user friendly, घरासाठी आयडियल, एलिगंट अँड एफिशियंट. आजच कॉल करा आणि तुमचं नवं नटराज आटा चक्की बुक करा. नांदेडमध्ये पहिल्यांदाच अवेलेबल पॅकिंग मशीन. यांचा पत्ता आहे शाखा क्रमांक 1, तारासिंग मार्केट जवळ, डॉक्टर भालेराव गल्ली, प्रेमराज खियानी कॉम्प्लेक्स, जीजी रोड, नांदेड. शाखा नंबर 2, नवीन मोंढा, कृषी उत्पन्न बाजार समिती, 2 नंबर कमानीजवळ, महालक्ष्मी स्पोर्ट्स दुकानाला लागून, VIP main road, Nanded. यांचा संपर्क आहे 8625882522, 9970144427.